वडील राजकारणात, त्यामुळे घरातच राजकारणाचं बाळकडू मिळालं. शाळा कॉलेजमध्ये असताना खेळामध्ये विशेष आवड निर्माण झाली. त्यानंतर मग वडिलांचं बोट धरून राजकारणात प्रवेश, त्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष आणि मग एकाच टर्ममध्ये एकदा राज्यमंत्री आणि आता कॅबिनेट मंत्रीपद असा राजकीय प्रवास करत महिला आणि बालकल्याण मंत्री आणि सध्या महाराष्ट्रात गाजत असणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शिल्पकार adititatkare यांचा राजकीय प्रवास जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. घरात राजकीय वारसा असेल तर राजकारणातली एंट्री सोपी होते. सहजगत्या राजकीय वारसा असलेल्या व्यक्तीला राजकारणात प्रवेश करता येतो. मात्र प्रवेश केल्यानंतर त्याला यश मिळेल की नाही हे मात्र त्याच्या त्याच्या पात्रतेवर अवलंबून असतं. adititatkare यांचा राजकीय प्रवास देखील काहीसा असाच राहिलाय. शिक्षण सुरू असताना मुळात राजकारणात यायचं की नाही हेच adititatkare यांनी ठरवलं नव्हतं. कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांनी राज्यशास्त्र आणि इतिहास असे दोन विषय निवडले आणि पुढे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर महाविद्यालयात काही काळ फेलो प्रोफेसर म्हणून काम देखील केलं. मात्र राजकारणाचं बाळकडू घरातच मिळालं असल्यानं कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांचा विविध आंदोलनांशी जवळून संबंध आला आणि तिथूनच त्यांचं राजकारणाशी नाळ जोडल्या गेली. 2009 ला मात्र त्यांचा खऱ्या अर्थानं राजकीय प्रवेश झाला असं म्हणता येईल. 2009 मध्ये सुनील तटकरे यांच्या मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि त्यात 5 तालुक्यांपैकी 3 तालुक्यांची जबाबदारी वडिलांनी आदिती यांच्यावर दिली आणि त्यांची राजकारणात एंट्री झाली. आणि मग जिल्हा परिषद निवडणूक झाली आणि तिथं adititatkare यांना पहिला गुलाल लागला. त्या जिल्हा परिषद अध्यक्षा झाल्या. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी 2 वर्ष काम पाहिलं. 2019 ला श्रीवर्धन मधून आमदार म्हणून विजयी झाल्या आणि त्यावेळी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांना राज्यमंत्रीपद मिळालं. वयाच्या 31व्या वर्षीच त्यांच्यावर राज्यमंत्रीपदाची जबाबदारी आली. त्यांच्याकडे उद्योग, खनिज कर्म, पर्यटन, फलोत्पादन, क्रीडा आणि युवक कल्याण, राजशिष्टाचार, माहिती आणि जनसंपर्क या खात्यांच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या. अनेक खात्यांचा भार त्यांनी सांभाळला असून या खात्यांना त्यांचा न्याय देण्याचा प्रयत्न असतो.
कोकणात आलेलं निसर्ग वादळ असो किंवा महाड चिपळूण मधील पूर असो, प्रत्येक ठिकाणी हजर राहून त्यांनी परिस्थिती अत्यंत चांगल्या पद्धतीने हाताळली. त्यामुळे अभ्यासू आणि धडाकेबाज मंत्री म्हणून adititatkare यांची चर्चा महाराष्ट्रात झाली. त्यानंतर जे सत्ता बदल झाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, अजित पवार सत्तेत सहभागी झाले, त्यावेळी adititatkare यांनी अजित पवारांची साथ दिली आणि त्यांना महायुतीच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. त्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री आहेत. सध्या महाराष्ट्रात गाजत असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही त्यांच्याच खात्याच्या अंतर्गत येते. adititatkare या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील महिला सक्षमीकरणाचं काम करताना दिसतात. महाराष्ट्रातल्या तरुण महिला मंत्री म्हणून adititatkare यांचं नाव आहे. जरी घरातून राजकीय वारसा असला तरी आपल्या कामातून आणि आपल्या कर्तबगारीतून adititatkare यांनी अगदी कमी वेळात महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. नुकत्याच लंडन इथे आयोजित सुशासन या विषयावरील चर्चासत्रात देखील त्या सहभागी झाल्या होत्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.